एकत्रित शक्ती परत आल्यामुळं आणि सरकार आपल्या विचाराचं आल्यामुळं लँडस्लाइड विक्ट्री ही महाराष्ट्रात महायुतीची झाल्यामुळं काम करण्यास अडथळा येणार नाही. सोबत राहणारे लोक हे पण कमी नव्हते. आम्ही कमी वेळेत जरी निवडणूक लढलो तरी शहाण्णव पॉईंट पाच हजार मतदान हे आम्ही मागच्या वर्षभराच्या काम करून घेतलेलं आहे. त्यामुळे या मतदारांची जबाबदारी घेऊन या सरकारच्या माध्यमातून पाच वर्षात जास्तीत जास्त कामं त्यांची करून घेणं हे माझ्यासाठी या ठिकाणी आव्हान राहणार आहे आणि ते पेलवायचं.
क्षीरसागर परिवार परिवाराचा जर आपण राजकारण बघितलं तर हे अं, सर्वसमावेशक राहिलेलं आहे.
मागे बघा, मागे.
सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन चालणारं हे राजकारण असतं. परंतु आता कुठल्या तरी एका वेगळ्या पक्षासोबत युती झाल्यामुळे याचा फटका तुम्हाला निवडणुकीत बसला असं वाटतं?
अगदी बरोबर आहे, त्याचा फटका नक्कीच बसला. बीड अं, हे ज्वलंत जिल्हा म्हणून ओळखला जातो महाराष्ट्रामध्ये आणि हा सेन्सिटिव्ह जिल्हा आहे. आपण जर पाहिलं तर मागच्या काळात जाळपोळ आणि विविध घटना या जिल्ह्यात सगळ्यात जास्त झाल्या आणि मला वाटतं त्यामुळं अं, जातीय आणि धार्मिक ध्रुवीकरण जास्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होतं. निवडणूक लोकसभेची जर आपण बघितलं तर त्रेसष्ट हजारांनी हा मतदारसंघ मायनस होता. ते मायनसचं आम्ही सिक्स्टी थ्री मायनसचं फाईव्ह मायनस पर्यंत आणलेलं आहे आणि येणाऱ्या काळात ते मायनसचं प्लस मध्ये रूपांतर होईल. हे ध्रुवीकरण फार काळ टिकत नसतं. लोकांचे मन जुळवण्याचा आम्ही प्रयत्न केला, त्याच्यात बऱ्याच अंशी आम्हाला सक्सेस भेटलेला आहे, हे सुद्धा आपण लक्षात घ्या. आणि इथून पुढच्या काळात ते लोक जुळवणं आणि मायनसचं प्लस करणं हे आम्हाला नक्कीच सोपं जाणार आहे सरकारच्या माध्यमातून, कारण का चांगल्या रीतीनं सरकार या ठिकाणी आम्ही स्थापन केलं.
अं, भैया, बीडचे एमआयडीसी साठी नवीन सरकार काय प्रस्ताव वगैरे देणार आहे?
हो, इथं औद्योगिकरण वाढावं, नोकऱ्या लागाव्या, स्थलांतर थांबावं यासाठी आमच्या डोक्यात प्लॅनिंग आधीपासून होतं आहे आणि ते करण्यासाठी, एक्झिक्यूट करण्यासाठी जरी मी असेंब्लीचा मेंबर नसलो तरी सुद्धा या महायुतीचा एक घटक म्हणून आणि अगदी माझे चांगले संबंध महायुतीचे आपल्या सर्व नेते जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रातले असल्यामुळं मी नक्कीच त्या ठिकाणी माझ्यासोबत अण्णांचं पाठबळ असल्यामुळं अण्णांच्या मार्गदर्शनाखाली चांगलं काम आपल्याला पाच वर्षात उभा करून दाखवा.
Doctor Sahab, as we have seen uh, Doctor Sarika also participating in the election campaign actively for you. So can we see her contesting the next upcoming elections?
See, we really don't know what happened, uh, and what will be the whole process of next election, when are the elections going to take place, which elections are we we will be going to contest. As a family, I don't know. We have a big family and we have united all the family in the recently held assembly elections. See, Doctor Sarika has been an integral part of my whole campaign. She has handled, we both have handled it together. So now we, as per Your knowledge and everyone's knowledge, we have the support of whole family, party and also Mahayuti. So every election is not my family game. It will be considered as Mahayuti, and how the Mahayuti leaders want us to contest elections or want us to uh, place some other candidates into elections, it will be discussed in that period and those election uh, processes. So whenever
What message did you get from Mister Ajit Pawar when you meet him the very next day of the election?
No, he had called me up. We were in talks on telephone also. He had uh, recently he has held meeting of all the contestants of assembly, and what whatever discussion we have had was very positive with all the leaders of my party, and they will be very much supportive because they also know that within short time span we have reached a milestone here, and it was a marginal loss. So, and uh, Mahayuti government is in the central government also and also Maharashtra. They have a landslide majority here. So whatever development work I wish to do for my constituency will be supported by my party and also Mahayuti.
Thank you.
विधानसभा निवडणुकीमध्ये अगदी निसटता पराभव झालेला आहे तुमचा. मात्र आगामी अ- अजून काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. याच निवडणुकीमध्ये डॉनचं पुष्पाला उत्तर कसं असणार आहे?
अगदी आता डॉन पुष्पाच्या ह्याच्यात मी काय बोलत नाही. त्या सगळ्या उपमा ज्या दिल्यात त्या पब्लिकनी दिल्यात किंवा कार्यकर्त्यांनी दिल्यात आणि तुमच्यासारखे जे अ, पत्रकार आहात तुम्ही, तुम्हाला अशा गोष्टी ह्या उपमा फार आवडतात, पण नक्कीच उत्तर चांगल्या रीतीने देऊ. कारण का आपण जर पाहिलं तर विद्यमान आमदार जे आहेत आणि नवनिर्वाचित आमदार जे झाले त्यांचा मी आज प्रथम तर त्यांना शुभेच्छा देतो. मागच्या पाच वर्षात त्यांनी झोपून राहिले, तसं पुढच्या पाच वर्षात त्यांनी जावं, झोपून जावं नाही आणि त्यांची झोप उडवण्यासाठी ते जे काय उद्योग करतात त्याच्यावर आळा कसा घालायचा, ते कसं त्यांना त्या ब- सगळ्या ब्लॅकच्या धंद्यात अडकवायचंय आणि ते सगळे आवळे मारायचे त्या त्या ठिकाणी, इथं चाललेला भ्रष्टाचार कसा रोखायचा हे स- सरकारच्या माध्यमातून नक्की करणार आहे. आणि स्थानिकच्या निवडणुकीत आम्ही चांगले रिझल्ट काढू, मग त्या नगरपालिकेच्या असो, पंचायत समितीच्या असो, जिल्हा परिषदेच्या असो किंवा विविध सहकारी संस्थांच्या निवडणुका.
माझी अशी एक इच्छा आहे मीडिया कर्मींसाठी की आता नवनिर्वाचित जे आमदार आहेत, हे जे विकासावरचे जे प्रश्न आहेत हे त्यांना पण एकदा विचारा. त्यांचं विजन आधी काय होतं, आता काय राहणार आहे, पुढे त्यांच्याकडून बीडला मिळणार तर कधी काही आहे का? हे प्रश्न आपल्या मीडिया कर्मींकडून आमदारांकडे खास जावेत. आणि माझा पण त्यांना हा संदेश आहे की एक लाखाच्या वर मतांनी आज त्यांना निवडून दिलेलं आहे बीडच्या जनतेने आणि त्यांचं हे कर्तव्य आहे की त्यांनी यावं मीडिया समोर आणि त्यांचे जे काय मत आहेत, त्यांचे जे विकासाची दृष्टी आहे, विकासाचे त्यांचे जे प्लॅन्स आहेत ते मीडिया समोर येऊन त्यांनी बोलावं. कारण प्रत्येक वेळेस विकास हा मुद्दा आला की आम्ही समोर येतो. आम्हाला तेवढा कॉन्फिडन्स कशामुळे आहे? कारण आम्ही विकास कामं केलेली आहेत, त्यामुळे आम्ही एवढा कॉन्फिडन्सने तुमच्या समोर येतो, बोलतो. परंतु आदरणीय आमदार साहेब मात्र एकदाही तुम्हाला फेस का नाही करत? आणि हे जेव्हा तुम्ही मीडियामधून लोकांपर्यंत ह्या गोष्टी पोहोचवाल की जो लोकप्रतिनिधी आज काहीही न करता निवडून तुम्ही दिलात आणि त्याचं त्याचं खरं का रूप तुमच्या माध्यमातून जर लोकांसमोर आलं तर ही मीडियाकडूनही लोकांची थोडीशी अं, डोळे उघडणी असं म्हणता येईल, हे हो व्हायला पाहिजे आपल्याला.
मला वाटतंय स्थानिक लोकप्रतिनिधी निवडून आल्यावर त्यांनी काय काय मागच्या पाच वर्षात विकास केलेला आहे, काय कामं केले हे त्यांना.